नमस्कार, स्वागत आहे तुमचं Rani fashion designer मध्ये. आज मी तुम्हाला सोप्या पद्धतीने सलवार कसा शिवायचा आहे ते सांगणार आहे. तर चला आपण सुरुवातीला मापे घेऊन घेऊयात. तर बघा, सलवारची उंची आहे 38 इंच तयार, उंची 38 इंच तयार आणि जे आसनपट्टी आहे वरची जे पट्टी ती 20 इंच तयार, त्याची रुंदी 20 इंच तयार आहे आणि उंची आहे 6 इंच तयार. मी जे बोटाने दाखवत आहे ते तुम्ही लक्षात घ्या. आपल्याला वरचा आसनपट्टीचा कपडा हा वेगळा कट करायचा आहे आणि खालचा भाग हा वेगळा कट करायचा आहे. बॉटमच्या ठिकाणी आपल्याला 6.5 इंच घ्यायचा आहे आणि 1 इंच मार्जिन ठेवायचं आहे. मी जे दाखवत आहे ना ते 6.5 इंच मी वरती लिहून पण दिलेले आहे. आणि बॉटमच्या खाली पायाच्या खाली 1.5 इंच आपले कॅनव्हासमध्ये जाणार आहे, वरच्या शिलाईमध्ये अर्धा इंच जाणार आहे. तर बरोबर आपल्याला 2 इंच शिल्लक घ्यायचं आहे, बरोबर आपल्याला 2 इंच शिल्लक घ्यायचं आहे. वरच्या भागातही आपल्याला 2 इंच शिल्लक घ्यायचं आहे. तर आपण जे कसा टाकतो ना त्यासाठी वरती 1.5 इंच आणि खाली शिलाईमध्ये अर्धा इंच. आले तुमच्या लक्षात? 6 आहे तर आपल्याला 8 घ्यायचं आहे वरची पट्टी. आणि 38 साईजसाठी सेंटर आपल्याला 15 घ्यायचं असते, 39 40 असेल तर 16 घ्यायचं असते. तर 38 साईजच्या आत असलं तर आपल्याला 15 घ्यायचं आहे आणि अर्धा इंच त्यामध्ये मार्जिन घ्यायची आहे. आले तुमच्या लक्षात? कपडा हा 15.5 इंचच टाकायचा आहे, वरचा तसाच राहू द्यायचा आहे. आपल्याला कपडा हा 4 पदरी टाकायचा आहे, म्हणजे 4 पदर आले पाहिजे. आपल्याला वरची आसनपट्टी ही वेगळी कट करायची आहे. तर पहिले आपण खालचेच कट करून घेऊयात. मी जे दाखवत आहे ते घेरा असतो ना, जिथे आपण प्लेटा टाकतो त्याची रुंदी आपल्याला 20 इंच घ्यायची आहे. आपला कपडा हा 4 पदरी घ्यायचा आहे आणि त्याच्यावर आपल्याला माप टाकायचे आहे. आता आपण हे 20 इंच घेऊन घेऊयात आणि अर्धा इंच शिलाईसाठी म्हणजे 20.5 इंच घेऊयात. बघा, आपल्याला कपडा बरोबर करून घ्यायचा आहे आणि बरोबर 20.5 इंचावर माप टाकायचं आहे. आता मी 20.5 इंच घेऊन घेतलेले आहे आणि पायासाठी आपल्याला 2 इंच खाली घ्यायचं आहे. तर बघा, आपली सलवारची उंची ही 38 इंच आहे आणि वरचे 6 इंचाचा बेल्ट आपल्याला कट करायचा आहे. बरोबर आपल्याला 32 इंच येईल आणि त्यामध्ये 2 इंच आपल्याला बॉटममध्ये जाईल ते ॲड करायचे आहे, म्हणजे किती झाले 34 इंच. तर बरोबर आपला पन्ना हा 34 इंचाचाच भरलेला आहे. तर मी 34 इंच घेऊन घेत आहे आणि रुंदी पुन्हा मोजून घेते 20.5 इंच. मी इथे लिहून ठेवलेले आहे पण ते चॉक दिसत नाही आहे. कन्फर्मसाठी आपण वरून खालपर्यंत मोजून घेतलेले आहे, ते बरोबर भरलेले आहे आणि पायासाठी आपल्याला 2 इंच घ्यायचे आहे बॉटमसाठी, जे की कॅनव्हासमध्ये जाईल. आपण आता आखून घेतलेले आहे. 2 इंचावर आपल्याला टिकमार करून मार्किंग करून घ्यायची आहे.
तर आता आपल्याला सेंटर मार्किंग घ्यायची आहे. तर सेंटर मार्किंग कुठे घ्यायची आहे ते लक्षात ठेवा. मी तुम्हाला दाखवतेही आहे सलवारवर आणि तुम्हाला समजूनही सांगत आहे. तर बघा, हे जे सेंटर मार्किंग असते दोन पायाच्या मधात ते घ्यायचे आहे आपल्याला. तर आपल्याला काय करायचं आहे, हे 15.5 घ्यायचे आहे. तर त्यामधले वरचे आपल्याला 6 इंचाच्या पट्टीचं माप कट करून मी जसे मगा सांगितले होते तसे कट करायचे आहे. 15.5मधून वरचे 6 इंच कट केले तर 9.5 भरणार आहे. तर आपल्याला किती घ्यायचं आहे, 9.5. तर चला आपण ते घेऊन घेऊ. कपडा मी दुमत मारलेला आहे पण तो व्हाईट असल्यामुळे तुम्हाला दिसत नाही. तर आपला कपडा हा वरतून 4 इंच कमी आहे. तर तुम्हाला मी जे माप घेत आहे ना तिथपर्यंत आपला कपडा आहे. तर बघा, आपल्याला घ्यायचा आहे 9.5 इंच. वरचा जो कपडा आहे तो आपण पट्टीसाठी वापरणार आहोत. ती बंद बाजू आहे वरची, इथून आपल्याला कट करायचं आहे. आले तुमच्या लक्षात? तर आता आपल्याला खालचा बॉटम हा 6.5 इंचाचा मार्किंग करून घ्यायचा आहे आणि 1 इंच शिलाईमध्ये मार्जिन अजून ठेवायची आहे. म्हणजे आता आपण 6.5मध्ये 1 ठेवलं तर 7.5 इंच घेणार आहोत. आता आपण मार्किंग करून घेऊयात. आता आपली मार्किंग झालेली आहे. सेंटरमध्ये जे आपण 9.5 इंच घेतले होते तिथून तर या बॉटमच्या 7.5पर्यंत आपल्याला रेघ आखून घ्यायची आहे, तिरपी रेघ आखून घ्यायची आहे. तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसतच आहे. तर बघा, कपडा हा आपला 4 पदरी आहे, बंद बाजू खालच्या दिशेने आहे आणि वरच्या दिशेने आपल्याला कापायचं आहे, वरतून आपल्याला कापायचं आहे. तर बघा, तिकडून जी 4 इंचाची पट्टी उरते तीही बंदच बाजू आहे, तर आपल्याला वरच्या पट्टीसाठी कपडा मिळणार आहे. आपल्याला कपडा प्लेन करायचा आहे, जेणेकरून मधात चोळ राहायला नको, कपडा हा प्लेन आला पाहिजे, खाली वरती पण व्हायला नको. मी कपड्यावर लाईट कलरचा चॉक वापरलेला आहे. तुम्हाला जर डार्क कलरचा चॉक वापरायचा असेल तर तुम्ही हा कपडा पहिले उलटा करून घ्यायचा आहे, मगच मार्किंग करायची आहे. तर चला आता आपण कपडा कट करून घेऊया. पहिले आपण बॉटमच्या साईडने कापणार आहोत. तर आपल्याला 2 इंचाची पट्टी ही बरोबर 2 इंचावर सरकी कापायची. बघा मी कैची कशी ठेवली, तिथून तिरकस घ्यायचं आहे. तर आपली कॉर्नरची जी मार्किंग आहे तिथपर्यंत आपल्याला कट करत न्यायची आहे. माझा हा व्हिडिओ तुम्हाला जरा जरी हेल्पफुल वाटला तरी चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक नक्की करा. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. मी तुमच्यासाठी असे सर्व प्रकारचे ड्रेसेस, ब्लाऊज, डिझायनर ब्लाऊज घेऊन येणार आहे. तर बघा, आपण मार्किंगपर्यंत कट केले आणि वरती जशी 9 इंचाची जी घेतली होती 9.5 इंचाची ती उभी कट करायची आहे. तर बघा, 2 मीटर कापडामध्ये आपला हा सलवार कट होणार आहे. खालचे भाग हे कट झालेला आहे. आता आपल्याला वरची पट्टी कट करायची आहे. तर चला मी तुम्हाला टाकून दाखवते की आपले पायाचे दोन्हीकडचे भाग कसे तयार झाले.
तर इथपर्यंत तुमच्या लक्षात आलेच असेल. तर आता आपण वरची पट्टी ही कापून घेऊयात. तर चला, आपल्याला वरची पट्टी ही 20 इंचाची रुंदीला पाहिजे आहे आणि डबल पाहिजे, म्हणजे जी अशी मी आता जी मोजत आहे तशी 20 इंच पाहिजे आहे. तर या पट्टीमध्ये बसणार नाही आहे, जितकी या पट्टीमध्ये बसली तितकी आपण घेऊ आणि त्याला जॉईंट दुसरी पट्टी लावू. तर चला, आपल्याला 8 इंच कसे घ्यायचे आहे तेही मी तुम्हाला सांगणार आहे. 6 इंचाची आपली तयार पट्टी आहे आणि 1.5 इंच जिथे आपण कसा टाकतो ते घ्यायचं आहे आणि अर्धा इंच खाली शिलाईमध्ये 2 इंच वाढून घ्यायचे. 6 आणि 2 8 आणि बघा 8 इंचावर आता मी मार्किंग करून घेणार आहे. आणि रुंदी आपल्याला 20 इंच घ्यायची आणि अर्धा इंच शिलाईसाठी घ्यायची आहे, शिलाईमध्ये जाईन त्यासाठी म्हणजे 20.5 इंच. तर जितकी आपली पट्टी बसते तितकी आपण घेऊन घेऊ. ही दुहेरी पट्टी आहे आणि कट करून घेऊ. आपण कट केलेली आहे आणि पुन्हा आपल्याला 8 इंच बरोबर मोजून घ्यायचे आहे. पुन्हा पट्टी कट करून घ्यायची आहे. इथपर्यंत आले तुमच्या लक्षात? उद्याच्या भागात मी सोप्या पद्धतीने सलवार स्टिच कसा करायचा आहे ते सांगणार आहे, कारण की एकाच वेळेस तुमच्या लक्षात बसणार नाही आणि हा व्हिडिओ पण खूप मोठा होणार आहे. आपला व्हिडिओ हा मोठा होऊ नये याकरता मी आज एक पार्ट टाकणार आहे कटिंगचा आणि उद्या एक पार्ट टाकणार आहे स्टिचिंगचा. स्टिचिंगचा पार्ट तुम्ही नक्की बघा. आपण जी पट्टी कट केली होती ती आपली 15 इंच भरत आहे, आपल्याला पाहिजे 20.5 इंच, तर आपल्याला 5.5 इंचाची पट्टी दुसरी जॉईंट लावावे लागणार आहे. तर चला आपण ती आता दुसरी पट्टी काढून घेऊयात. तर मी इथे मोजून घेतलेले आहे आणि 5.5 इंचाची दुहेरी पट्टी काढून घेतलेली आहे. ही पण दुहेरी होती आणि ती पण दुहेरी, म्हणजे समोरचा भाग आणि मागचा भाग. पुढे तुम्ही पाहू शकता की आपली वरची पट्टी तयार झालेली आहे आणि खालचा बॉटमचा पार्टही तयार झालेला आहे. तर मी पुन्हा मोजून घेते. रुंदीला आपली 20.5 इंच भरलेली आहे आणि उंचीला 8 इंच. तर बघा 6 इंच ही घेणार आहोत आपण आणि वरती दुमत मारायला कशामध्ये जायला 1.5 इंच आणि अर्धा इंच खालच्या शिलाईमध्ये. तर बघा ह्या पट्ट्या आपल्याला अशा जोडून घ्यायच्या आहेत. मी तुम्हाला उद्याच्या भागात सांगणारच आहे. तर मी पुन्हा तुम्हाला शॉर्टकटमध्ये सांगणार आहे की मी वरची जी 6 इंचाची तयार पट्टी होती त्यामध्ये 2 इंच मार्जिन घेऊन 8 इंचाची पट्टी ही दुसरी घेतलेली आहे. तर बघा आता मी तुम्हाला मोजून दाखवते, ही 8 इंचाची पट्टी आपण घेतलेली आहे.
मार्जिन सहित घेतलेली आहे. याच्यामध्ये 2 इंच मार्जिन ॲड केलेले आहे. 6मध्ये 2 इंच मार्जिन ॲड केलेले आहे, वरी दुमत मारण्यासाठी आणि खाली शिलाईमध्ये जाण्यासाठी. इथपर्यंत आले तुमच्या लक्षात. आता नंतर आपण खालचा बॉटम तयार केलेला आहे. तर खालच्या बॉटममध्ये आपण 2 इंच वाढून घेतलेलं आहे, खाली जे कॅनव्हास पट्टी असते त्यामध्ये दुमत जाण्यासाठी आणि वरच्या शिलाईमध्ये जाण्यासाठी. खालच्या याच्यात 1.5 इंच जाईल आणि वरी अर्धा इंच जाईल, अशी 2 इंच शिल्लक घेतलेली आहे. बघा, हे असा तयार होणार आहे आपला. आणि एका पायाची रुंदी आपली 20.5 इंच आणि दोन पायाची किती होणार आहे? 20.5 आणि 20.5 41 इंच. ही कशी आली मी तुम्हाला सांगते. वरची पट्टी आपली 20 इंच होती, त्याच्याही दुप्पट घ्यायची आहे, कारण की वरच्या पट्टीचा दुप्पट भाग आपल्याला मिऱ्यासाठी घ्यायचा आहे. आले लक्षात? आणि मध्ये हे 9.5, हे कसे तुमच्या लक्षात आले का? आपल्याला 15.5 घ्यायचे असते, तर वरी आपण 6 इंचाची पट्टी कट करून टाकलेली आहे. आणि बॉटम आहे 6.5, त्यामध्ये 1 इंच मार्जिन म्हणजे 7.5. आता मी तुम्हाला ठेवून दाखवते. वरची पट्टी ठेवायची आहे आणि खालचा भाग मी तुम्हाला ठेवून दाखवते की आपली शिवल्यावर कशी तयार होणार आहे, जेणेकरून तुमच्या लक्षात येईल. तर या व्हिडिओमध्ये मी सलवार सोप्या पद्धतीने कसा कट करायचा आहे बारीक बारीक टेप देऊन सांगितलेले आहे. जरी व्हिडिओ तुमच्या लक्षात आला नसेल तरी सुरुवातीपासून एकदा व्हिडिओ बघा, म्हणजे 100% तुमच्या लक्षात येईल. तर बघा किती पद्धतशीर आपला तयार झाला आहे. वरची पट्टी ही दुमत जाऊन असा आपला तयार होणार आहे आणि खालच्याही भागाला दुमत जाणार आहे. वरच्या पट्टीला कसा टाकण्यासाठी आणि खालच्या भागाला कॅनव्हास पट्टी टाकण्यासाठी. तर फक्त 2 मीटर कापडामध्ये मी सलवार कट केलेला आहे आणि त्यामधलाही कपडा उरलेला आहे. आणि उद्याच्या भागात मी सलवार कसा शिवायचा अगदी सोप्या पद्धतीने ते तुम्हाला सांगणार आहे, तर उद्याचा व्हिडिओ नक्की बघा. तर भेटूया उद्याच्या भागात. धन्यवाद.